अधिवेशन आज संपलंय. या सात दिवसांच्या अधिवेशनावरून विरोधकांनी टीका केली आहे. हे वांझोटं अधिवेशन असल्याची टीका वडेट्टीवारांनी केली आहे. तर अतिवृष्टीच्या प्रश्नावर सरकारने भाष्य केलेलं नाही, अशी टीका bhaskar jadhav आणि jayant पाटलांनी केली आहे.
जे मुंबईमधलं भाषण होतं तेच भाषण या ठिकाणी कॉपी पेस्ट केलेलं भाषण त्यांनी या ठिकाणी केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ना विदर्भाकरता कोणत्याही प्रकारचा त्यांनी या ठिकाणी विषय मांडलेला नाही. जो अवकाळी पाऊस पडला, अतिशय पाऊस पडला, अतिवृष्टी झाली म्हणून मराठवाडा आणि विदर्भ आणि अर्धा संपूर्ण महाराष्ट्र हा ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, हा दुष्काळ जाहीर करा म्हणून सांगितलं सरकारनं, त्याच्याबद्दल भाष्य सुद्धा केलं नाही.
काय आमच्या मागण्या होत्या त्याला फटाणीच्या अक्षता घातल्या. मुख्य म्हणजे आमच्या मागण्यापेक्षा विदर्भाच्या विकासासाठी, विदर्भाच्या जनतेला जे आवश्यक आहे ते मागितलं. आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस मागितला, त्याचा कुठेही पत्ता नव्हता. हे सात दिवसाचं अधिवेशन म्हणजे वांझोटं अधिवेशन याचा उल्लेख करावा लागेल. वांझोटं, ज्याला काही निष्पत्ती नाही, नाही काही निष्पत्ती नाही आणि नाही कुठला ठोस निर्णय, या अधिवेशनाची फलश्रुती आता आम्हाला दिसते आहे.
सात दिवसाचं अधिवेशन फक्त पुरवणी मागण्या सभागृह पुढे मांडून मंजूर करून घेणे हाच एकमेव हेतू होता. विदर्भाचे प्रश्न सोडवावेत, विदर्भातल्या संत्र्याचा, कापसाचा शेतकऱ्याच्या मागे उभा राहावं आणि अलीकडे आलेले जे अतिवृष्टी झाली त्यात मराठवाड्यात जे नुकसान झालं त्या सर्वांची उत्तरं या सभागृहात या अधिवेशनात मिळाली नाहीत, याची आम्हा सगळ्यांना खंत आहे.